नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक अठरा आहे. जर याच्या अगोदरचे तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे आणि चेक करायचं आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी काय करेल, प्लेलिस्टची लिस्ट देईल. ठीक आहे, या ठिकाणी पहा आपला पहिला प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे असं विचारलंय. आता योग्य आहे म्हणजे काय, बरोबर आहे असं विचारलंय. मग जोड्या काय दिल्यात आपल्याला पहा, एक राज्य दिलंय आणि समोर त्याची काय दिली, राजधानी दिली. ठीक आहे, मग या ठिकाणी पहिला पर्याय काय दिला आपल्याला, अरुणाचल प्रदेश इटानगर. तर आपला जो हा पर्याय हाच बरोबर पर्याय आहे, कारण तुम्हाला माहीत असेल अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे तर ती इटानगर आहे. ठीक आहे, मग आपलं उत्तर जर पहिला पर्याय जर आपल्याला योग्य वाटत असेल तर पुढचे तीन पर्याय वाचून आपला वेळ वेस्ट करण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण आपल्याला जर कन्फर्म असेल की उत्तर हेच आहे तर पुढचा पर्याय वाचायची गरज नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला ईशान्य भारतातल्या ज्या राजधान्या आहेत ना, म्हणजे ज्याला आपण सेवन सिस्टर्स म्हणतो, त्या स्टेटमधल्या राजधान्या तुम्हाला काय करायच्या आहेत, तोंडपाठ करायच्या आहेत. का करायच्या आहेत तर त्यांच्यावरती जास्त प्रश्न विचारले जातात. तसं बाकीच्या राजधान्यावरती पण प्रश्न विचारले जातात, पण बाकीच्या काय असतात आपल्या लक्षात असतात, आपल्या पाठ असतात, ऐकण्यात असतात, परंतु त्या थोडे नावं वेगळे असल्यामुळे काय आपल्या लक्षात राहत नाही. ठीक आहे, म्हणून ह्या काय करायच्यात, पाठच करायच्यात. तर मग अरुणाचल प्रदेशची कोणती आहे पहा, इटानगर आहे. त्याच्यानंतर पहा मिझोरामची ऐंजवाल आहे, त्रिपुराची आगरतळा, मेघालयची शिलाँग, नागालँडची कोहिमा, मणिपूरची इम्फाळ, आसामची कोणती आहे गुवाहाटी आणि सिक्कीमची गंगाटोक आहे. ठीक आहे, ह्या ज्या राजधान्या आहेत ना ह्या तुम्हाला मित्रांनो तोंडपाठच करायच्या आहेत, कारण वारंवार परीक्षेमध्ये या राजधान्या काय केल्या जात आहेत, विचारल्या जात आहेत. ठीक आहे, पुढचा दोन नंबर प्रश्न बघा, प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? आता हे प्रयागराज काय केलंय, एका शहराचं नाव बदलून प्रयागराज हे नाव दिलंय. मग हे कोणत्या शहराचं नाव आहे असं विचारलंय, तर अलाहाबाद शहराचंच नवीन नामकरण काय केलंय तर प्रयागराज केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता त्याचबरोबर काही महत्त्वाचे नामकरण लक्षात ठेवायचे तुम्हाला. फैजाबादचं नामकरण काय केलंय तर फैजाबादचं नामकरण अयोध्या केलंय. त्याच्यानंतर मुघलसराईचं नामकरण काय केलंय पहा, दीनदयाल उपाध्याय नगर. आणि फिरोजाबादचं नामकरण काय केलंय तर चंद्रनगर केलंय. म्हणजे तुम्हाला हे जे बदललेले नाव आहेत ना हे लक्षात ठेवायचे, बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा काय झालंय, तीन जिल्ह्याचं नामांतरण झालेलं आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचंय, औरंगाबादचं नामांतरण काय केलंय, छत्रपती संभाजीनगर केलंय. उस्मानाबादचं नामांतरण काय केलंय, धाराशिव केलंय. आणि अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण काय केलंय, अहिल्यानगर केलंय. मग या तुम्हाला तिन्ही गोष्टी किंवा तिन्ही नामांतरण काय करायचे आहेत, लक्षामध्ये ठेवायचे आहेत. ठीक आहे, पुढचा तीन नंबर प्रश्न आहे पहा, युक्रेनची राजधानी कोणती? आता या ठिकाणी प्रश्न येत असताना मित्रांनो ना बऱ्याच वेळेस काय होतं, जे ठिकाण चर्चेमध्ये आहे ना, बघा जे ठिकाण चर्चेत आहे ना त्या ठिकाणी काय करतो प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते आणि प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातोच. ठीक आहे, मग लक्षात बघा युक्रेनची राजधानी कोणती असं आपल्याला विचारलंय. मग इग्र विक सॉरी युक्रेनची राजधानी कोणती आहे तर ती कीव आहे. आणि हे कशामुळे चर्चेत आहे तर युक्रेन आणि रशियाचं वाद चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, युद्ध चालू आहे. कधीपासून चालू आहे युद्ध? तर जवळपास फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून, म्हणजे आता तीन वर्षे होतील हे युद्ध चालू आहे. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, या कीवची राजधानी युक्रेनची काय सध्या खूपच चर्चेमध्ये आहे. आता फक्त युक्रेनची राजधानी चर्चेमध्ये आहे का, तर रशिया पण चर्चेमध्ये आहे. मग रशियाची राजधानी कोणती आहे तर रशियाची मॉस्को आहे. त्याच्यानंतर जर्मनीची बर्लिन, नॉर्वेची कोणती आहे ऑस्लो आणि फ्रान्सची पॅरिस. ह्या काही महत्त्वाच्या राजधानी आपण घेतलेल्या आहेत की ज्याच्यावरती काय केलं जातं, आपल्याला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, तीन नंबर झालाय. चार नंबर, भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न ए कशाशी संबंधित आहे किंवा कशा संबंधी आहे? एक्कावन्न ए भरपूर प्रश्न विचारले जात आहेत एक्कावन्न ए वरती. मग हे एक्कावन्न ए कशाशी संबंधित आहे तर हे मार्गदर्शक तत्व आहेत. एक्कावन्न ए मध्ये काय आहे, मार्गदर्शक तत्वे आहेत. ठीक, सॉरी एक्कावन्न ए मध्ये काय आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत. मार्गदर्शक तत्वे काय आहेत, भाग चार मध्ये आहेत. एक्कावन्न ए मध्ये काय काय आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी मूलभूत कर्तव्य कधी टाकण्यात आले हा प्रश्न आपल्याला विचारला जातो की राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कधी टाकण्यात आले, तर मूलभूत कर्तव्य कधी पहा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती ने दहा कर्तव्य टाकण्यात आले होते. ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली होती, एकोणीसशे शहात्तरला झाली होती. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं, म्हणजे घटना ज्यावेळेस निर्माण झाली त्यावेळेस मूलभूत कर्तव्य होते का, नव्हते. तर त्याच्यानंतर आपण काय केलं, एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काय केले, एकूण दहा मूलभूत कर्तव्य टाकले आणि त्याच्यानंतर अजून एक ॲडिशनल मूलभूत कर्तव्य टाकलं. म्हणजे सध्या एकूण मूलभूत कर्तव्य किती आहेत, अकरा आहेत. मग हे अकरावं कधी टाकलं तर हे शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोन साली टाकण्यात आलं. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि हे अकरा कर्तव्य काय आहे तर सहा ते चौदा वर्ष वयाच्या बालकांना शिक्षण देणे हे पालकांचं कर्तव्य आहे, असं अकरावं कर्तव्य या ठिकाणी काय केलं, समाविष्ट करण्यात आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण, पाच नंबर, महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? प्रश्न कॉमन आहे परंतु भरपूर वेळेस रिपीट झाला. तर एकूण किती जागा आहेत महाराष्ट्र विधान परिषदेच्या? अठ्याहत्तर जागा आहेत. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार आहे, पण तरी प्रश्न विचारलाय. आता त्यांनी प्रश्न विचारला, टी सी एसने म्हटलं मला घेणं भागच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारला जातो की बाबा जे विधान परिषद सदस्य आहेत या विधान परिषद सदस्याची निवड कोणाकोण केली जाते? तर मग लक्षात ठेवा कोणाकडून निवड केली जाते पहा, तर एक छेद तीन सदस्य कोणाकडून निवडले जातात, विधानसभा सदस्याकडून निवडले जातात. त्याच्यानंतर एक छेद तीन सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थाच्या सदस्याकडून निवडले जातात.
एक छेद बारा सदस्य शिक्षक मतदारसंघाकडून आणि एक छेद बारा सदस्य पदवीधर मतदारसंघाकडून निवडले जातात. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. त्याच्यानंतर बारा सदस्य काय असतात? राज्यपाल नियुक्त असतात. असे एकूण किती? अठ्याहत्तर सदस्य आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेचे आहेत. त्याच्यापैकी एक छेद तीन सदस्य विधानसभा सदस्याकडून, एक छेद तीन स्थानिक स्वराज्य संस्थाकडून, शिक्षक मतदारसंघाकडून किती? एक छेद बारा, पदवीधर मतदारसंघातून किती? एक छेद बारा सदस्य या ठिकाणी काय केले जातात? निवडून जातात. आणि राज्यपाल नियुक्त सदस्य किती असतात? तर ते या ठिकाणी बारा असतात. ओके, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केली आहे. मग या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, तर ही टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी आपण तुमचा संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली ही टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे, मग या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल पहा, तर तुम्हाला एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने विचारलेले अतिशय I am P असे दहा हजार पी वाय क्यू म्हणजेच काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुम्हाला उत्तरासहित भेटतील. ठीक आहे, त्याचबरोबर फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मग याच्यामध्ये कोणकोणते विषय असतील पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर I C D एसच्या सुद्धा I am P अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मग जर तुम्ही एवढ्या सगळ्या स्टडी मटेरियलचा अभ्यास केला तर तुम्ही एकशे सत्तर प्लस मार्क काय सहज घेऊ शकता. आणि एकशे सत्तर प्लस मार्क घेतल्यानंतर तुमचं सिलेक्शन काय होणार आहे? शंभर टक्के होणार आहे. त्याचबरोबर एवढे मार्क म्हटलं तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये पोस्टिंग मिळणार मित्रांनो. ठीक आहे, मग या सगळ्यांची प्राइस किती आहे? तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपण आज सुद्धा चालू ठेवत आहोत. मग जर तुम्ही आज घेतली तर ऑफरनुसार तुम्हाला फक्त आणि फक्त काय होणार आहे, एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही आपली टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत? तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला नंबर आहे. याच्यावरती काय करायचे, तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे एकशे एकोणपन्नास रुपये पे करता त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर दोन मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, संपूर्ण मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू सहा नंबर, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? कोण विचारलंय की जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत हे त्यांचा राजीनामा कोणाकडे देतात? तर विधानसभा अध्यक्ष राजीनामा कोणाकडे देतो? तर विधानसभा उपाध्यक्षाकडे तो काय करतो, आपल्या पदाचा राजीनामा देतो. आणि विधानसभा उपाध्यक्ष कोणाकडे देतो? तर तो विधानसभा अध्यक्षाकडे देतो. म्हणजे हे चक्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. विधानसभा अध्यक्ष उपाध्यक्षाकडे राजीनामा देतो आणि उपाध्यक्ष कोणाकडे देतो? अध्यक्षाकडे देतो. ठीक आहे. पुढचा सात नंबरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडली? अग्निकुंड म्हणजे आपण ज्याला यज्ञ म्हणतो ना, हे यज्ञ किंवा अग्निकुंड कोणत्या ठिकाणी सापडले असं विचारलेलं आहे. मग हे कुठं सापडलंय? तर कालीबंगन या ठिकाणी ज्यावेळेस उत्खनन केलं त्यावेळेस सापडलंय. आणि हे कालीबंगन कोणत्या राज्यामध्ये आहे हे सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. मग हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे राजस्थान राज्यामध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा सुद्धा प्रश्न सिंधू संस्कृतीवरतीच होता. सिंधू संस्कृतीची लिपी खालीलपैकी कोणती होती? मग सिंधू संस्कृतीची लिपी कोणती मित्रांनो? चित्रलिपी आहे, जिचा अजून सुद्धा उलगडा झालेला नाही. म्हणजे त्यांनी जे लेखन केलंय त्याचा आपण अजून सुद्धा अर्थ लावू शकलेलो नाहीत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. जर ती लिपी आपल्याला वाचता आली किंवा तिचा योग्य प्रकारे अर्थ लावता आला तर आपल्याला अजून सुद्धा भरपूर सिंधू संस्कृतीविषयी गोष्टी काय होतील, माहिती होतील. ठीक आहे. पुढचा प्रश्न नऊ नंबर, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं विमानतळ विचारलंय? चिपी विमानतळ. मग हे कुठं आहे मित्रांनो? तर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. मग याला चिपी विमानतळ का म्हणतात? तर सिंधुदुर्ग विमानतळ हे काय चिपी गावात आहे, त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात? चिपी विमानतळ म्हणतात. कधीपासून चालू झाले पाहायचं उद्घाटन? तर मार्च दोन हजार एकोणीस पासून या ठिकाणी काय झालेत, व्यावसायिक उड्डाणे सुरू झाले आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न दहा नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. रयत शिक्षण संस्थेबद्दल तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, त्याच्यावरतीच हा प्रश्न आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग सध्या रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत श्री शरद पवार. ठीक आहे. त्याच्यानंतर वारंवार एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? मग संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. डोक्यातच ठेवायचं. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोठे केली किंवा पहिली शाळा त्यांनी कुठे काढली होती? तर ती कुठं? काले या गावामध्ये. हे गाव कुठं आहे? साताऱ्यामध्ये आहे. आणि कधी? तर एकोणीसशे एकोणीसला. लक्षात ठेवा, वारंवार प्रश्न विचारलाय. ठीक आहे. त्याच्यानंतर या रयत शिक्षण संस्थेचं एक ब्रीद वाक्य आहे बघा, ते काय ब्रीद वाक्य आहे? तर स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद असं त्यांचं ब्रीद वाक्य आहे. आणि या स्वावलंबी शिक्षणासाठी त्यांनी एक योजना आणली जी की सध्या भरपूर फेमस झाली, तिचं नाव आहे कमवा व शिका योजना. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा ही सगळी माहिती.
पुढचा अकरा नंबर, दोन हजार एकवीस मध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरविण्यात आला? कधी? एकवीस मध्ये कुठं भरवण्यात आला होता? हरिद्वारमध्ये भरवण्यात आला होता. हरिद्वार कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते उत्तराखंडमध्ये आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता दोन हजार एकवीस नंतर तुम्हाला माहिती आहे कुंभमेळा काय होतो? दर चार वर्षांनी भरला जातो. ठीक आहे, दर चार वर्षांनी. मग आता दोन हजार पंचवीसचा कुंभमेळा कुठं असेल? तर तो प्रयागराज या ठिकाणी आहे. ठीक आहे, कुठं आहे? प्रयागराज या ठिकाणी. आणि कुंभमेळा एकूण किती ठिकाणी भरला जातो? चार ठिकाणी भरला जातो, म्हणजे दर चार वर्षांनी चार ठिकाणी. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बारा, सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणतं? आपण जे म्हणतो ना सध्या सेंद्रिय पदार्थ खायचे किंवा, तर त्याच्यामध्ये आवश्यक असलेलं मूलद्रव्य कोणतं असतं? मग या सेंद्रिय पदार्थामध्ये त्यालाच आपण काय म्हणतो? ऑर्गॅनिक प्रोडक्ट म्हणतो. मग काय असतं? कार्बन असतं. ठीक आहे, मग पहा या ठिकाणी कार्बन पासून तयार झालेल्या संयुगांना काय म्हणतात? सेंद्रिय पदार्थ म्हणतात. त्यालाच आपण काय म्हणतो? ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणतो. ठीक आहे, आणि कार्बनचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणतात. याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे की कार्बनचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? मग काय म्हणतात त्याला? ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणतात. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की कार्बनची संज्ञा काय आहे? तर कार्बनची संज्ञा सी आहे. कार्बनचा अणुअंक किती आहे? सहा आहे. आणि अणुवस्तुमान किती आहे? बारा आहे. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. चला पुढचा प्रश्न बघू, तेरा नंबर, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? आता महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प विचारलाय, मग सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तो कोयना जलविद्युत प्रकल्प आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोयना धरणाची जलक्षमता किती आहे? तर ती अठ्ठ्याण्णव टी एम सी आहे. त्याच्यानंतर पहा जायकवाडी धरण जे आहे आपल्या पैठणचं, त्याची क्षमता किती आहे? एकशे दोन टी एम सी आहे. परंतु आता बघा, म्हणजे पाणी ह्या धरणा जायकवाडीमध्ये काय आहे? कोयना धरणापेक्षा पाणी जास्त आहे. परंतु यांची जर जलविद्युत क्षमता बघितली तर बघा कोयना धरणाची किती आहे? एक हजार नऊशे वीस मेगावॅट आहे. तर जायकवाडी धरणाची किती आहे? फक्त बारा मेगावॅट आहे. फरक लक्षात ठेवा. जायकवाडी धरणामध्ये काय आहे? पाणी जास्त आहे. कशापेक्षा? कोयना धरणापेक्षा. परंतु कोयना धरणाची काय आहे? जलविद्युत क्षमता ही काय एक हजार नऊशे वीस मेगावॅट आहे आणि जायकवाडीची फक्त किती आहे? बारा मेगावॅट आहे. मग हे कशामुळे झालं असेल? तर जायकवाडी धरणाची काय आहे? उंची खूप कमी आहे आणि लांबी काय आहे? जास्त आहे. तसं कोयना धरणाची काय आहे? उंची जास्त आहे. कोयना धरणातून पलीकडे पाणी हेळवाकला म्हणजे कोकणामध्ये पाणी सोडलं जातं आणि तिकडं विद्युत निर्मिती केली जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात काय होती? विद्युत निर्मिती केली जाते. म्हणून कोयना धरणाला काय म्हटलं जातं? महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हटलं जातं. प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या धरणाला किंवा कोणत्या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणतात? मग कशाला म्हणतात? तर ते कोयना धरणाला म्हणतात. ठीक आहे, पुढचा चौदा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? प्रश्न भरपूर वेळेस विचारलेला आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठं आहे? तर ते नागपूर या ठिकाणी आहे. मग सध्या भारतामध्ये किती आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत? तर सतरा आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे काही लक्षात ठेवायचे आहेत. मुंबईचं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याचं नामांतरण काय आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. दिल्लीच्याचं काय आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. त्याच्यानंतर कोलकात्याला कोणतं विमानतळ आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ. अहमदाबादला सरदार पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ. हे तुम्हाला पाठच ठेवायचे आहेत. अमृतसर गुरु रामदासजी, पोर्ट ब्लेअर हे लक्षात ठेवायचे असतात. पोर्ट ब्लेअरला काय वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर गुवाहाटीला गोपीनाथ बारडोली. पुढचा पंधरा नंबर, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली? कशामुळे निर्मिती झाली म्हणताय? उल्कापातामुळे. मग कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे झाली होती? तर ती लोणार सरोवराची निर्मिती झाली होती. आता हे लोणार सरोवर कुठं आहे मित्रांनो? तर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर उल्कापातामुळे निर्माण झालेलं हे काय आहे? जगातलं एकमेव सरोवर आहे पहा. म्हणजे ते आपल्या जवळ आहे म्हणून आपल्याला त्याची किंमत कळत नाही, पण ते काय आहे? जगातलं एकमेव सरोवर आहे की ज्याची निर्मिती कशामुळे झाली आहे? उल्कापातामुळे झालेली आहे, म्हणून खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. याच्याबद्दल तुम्हाला माहिती लक्षात ठेवायची. या सरोवराचं पाणी कसं आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला होता. मग या सरोवराचं पाणी कसं आहे? खारे पाणी आहे. आणि इथे एक विहीर प्रसिद्ध आहे, तिला काय म्हटलं जातं? सासू सुनेची विहीर म्हटलं जातं. ह्या विहिरीचं वैशिष्ट्य असं आहे, एका ठिकाणी काय आहे, एका बाजूला खारे पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला काय आहे? गोड पाणी आहे. ठीक आहे. म्हणून या विहिरीला काय म्हटलं जातं? सासू सुनेची विहीर म्हटलं जातं. लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा सोळा नंबर, कलम डॅशनुसार राष्ट्रपतींना महाभियोगाद्वारे पदच्युत केले जाते. आता इथं विचारलंय की राष्ट्रपतीवरती महाभियोग कोणत्या कलमाद्वारे लावला जातो? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम एकसष्ट नुसार राष्ट्रपतीवरती महाभियोग चालवला जातो. पुढचा प्रश्न बघू, अतिशय महत्त्वाचा असा सतरा नंबर, डॅश डॅश हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक आरोग्य दिन विचारलाय, किती वेळेस प्रश्न आला असेल हा? कमीत कमी शंभर सव्वाशे वेळेस तरी प्रश्न आलाय की जागतिक आरोग्य दिन कधी असतो. मग जागतिक आरोग्य दिन कधी असतो मित्रांनो? तर तो असतो सात एप्रिलला. मग या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जातो की जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कधी झाली? मग जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कधी झाली होती पहा, तर ती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली होती. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की सात एप्रिल हाच दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून का साजरा केला जातो? तर सात एप्रिलला काय झालं होतं? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली होती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तारीख पण लक्षात ठेवायची, साल पण लक्षात ठेवायचे, कारण दोन्ही पण विचारलं जातं. ठीक आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डब्ल्यू एच ओ, म्हणजेच काय? World health organisation. ठीक आहे. हिचं मुख्यालय कुठे आहे? जिनेवा या ठिकाणी आहे. जिनेवा कोणत्या देशामध्ये आहे? तर ते स्वित्झर्लंडमध्ये आहे. पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, मला वाटतं सतराहून डायरेक्ट एकोणीस, अठरा नंबरचा प्रश्न टाईप करायचा राहिला, असू द्या, काही हरकत नाही. बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली? काय विचारलंय? The Mohammedan literary society ही जी संस्था आहे या संस्थेची स्थापना कोणी केली असं विचारलंय. मग या संस्थेची स्थापना कोणी केली होती? अब्दुल लतीफ यांनी केली होती. खूप इम्पॉर्टंट आहे. कोणी केली होती? अब्दुल लतीफ यांनी. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की अब्दुल लतीफ यांनी the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोठे केली? मग कुठं केली होती त्यांनी ही स्थापना? तर ही बंगालमध्ये केली होती. लक्षातच ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचं नेतृत्व कोणी केलं असं विचारलंय. कशाचं? आझाद हिंद सेनेची जी महिला रेजिमेंट होती, जी महिलांची तुकडी होती, तिचं नेतृत्व कोणी केलंय असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग या प्रश्नाचं उत्तर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चाल. ओके, धन्यवाद मित्रांनो.